नागरी सुरक्षा कृती समिती अमरावतीद्वारा महानगरपालिका आयुक्त यांना एक निवेदन देण्यात आले, ज्यामध्ये नवाथे भागामध्ये कोणतीही मोठी बाजारपेठ नसल्यामुळे नागरिकांना, विद्यार्थ्यांना, महिलांना पाच किलोमीटर लांब जीवनावश्यक वस्तू खरेदी करण्याकरिता जावे लागते. त्यामुळे पब्लिक ट्रान्सपोर्टचा प्रश्न निर्माण होतो. तसेच या भागामध्ये शंभर टक्के मध्यम व गरिबी वर्ग राहतो, त्यांना या भागामध्ये सुरू होणाऱ्या मल्टिप्लेक्सचा काहीच उपयोग होणार नाही. सोबतच मल्टिप्लेक्स ही वास्तू भविष्यात या भागाकरिता पांढरा हत्ती बनून राहील. करिता आपण या ठिकाणी मल्टिप्लेक्सच्या ऐवजी जीवन आवश्यक वस्तूची बाजारपेठ केली तर स्थानिक बेरोजगारांना रोजगाराची संधी उपलब्ध होईल, असे निवेदन नागरिक सुरक्षा कृती समितीद्वारा नवाथे प्लॉट येथील नागरिकांनी मनपा आयुक्त आष्टीकर यांना दिले. ज्यामध्ये प्रमुख मागण्या जीवनावश्यक वस्तूंचे संकुल निर्माण करावे, एका वास्तूखाली सब्जी मंडी, धान्य बाजार, शालेय शिक्षण साहित्य, पूजा सामग्री, कपडा मार्केट, चौपाटी व इतर सर्व प्रकारचे दुकानं सर्वसामान्यांना परवडतील या दराने बाजारपेठ उपलब्ध करून द्यावी. या बाजारपेठमध्ये पन्नास स्क्वेअर फुटापासून ते दोनशे स्क्वेअर फुटापर्यंत गाळे असावे. या बाजारपेठेमध्ये बेरोजगार महिला, बचत गट व दिव्यांग बांधवांना ऐंशी टक्के प्राधान्य देण्यात यावे, अशी मागणी नागरिक सुरक्षा कृती समितीतर्फे करण्यात आली आहे. सदर निवेदन देतेवेळी विचार न केल्यास तीव्र जन आंदोलन करण्यात येईल व होणाऱ्या परिणामास महानगरपालिका शासन व प्रशासन सर्वस्वी जबाबदार राहणार, असे यावेळी नागरिक सुरक्षा कृती समितीने निवेदन देतेवेळी सांगितले. Vidarbha news bureau, Amravati.
आज नागरिक सुरक्षा कृती समितीकडनं महानगरपालिकेला नवाथे प्लॉट येथील मल्टिप्लेक्सच्या विरोधात एक निवेदन देण्यात आलं आहे. विषय असा आहे की महानगरपालिका हॉटेल रंगोली पर्लच्या खुल्या जागेमध्ये एक मोठं मल्टिप्लेक्ससाठी त्यांनी एक निविदा काढली आहे. पण मल्टिप्लेक्सचा या परिसरात सामान्य नागरिक राहत असल्यामुळे, सामान्य म्हणजे मध्यम व गरीब वर्ग राहत असल्यामुळे या मल्टिप्लेक्सचा आपल्या अमरावतीतल्या परिसरातील जनतेला काहीच उपयोग होणार नाही. मल्टिप्लेक्समध्ये मोठमोठे दुकान असतात, करोड रुपये त्याची किंमत असते. सामान्य माणसाला दुकान घेण्याची ऐपत मल्टिप्लेक्समध्ये नसते. त्यामुळे आम्ही नागरिक सुरक्षा समितीतर्फे असे निवेदन करण्यात आले की इथे एक असं संकुल उभं करा की जिथे सब्जी मंडी असायला पाहिजे, जिथे ब- शालेय उपयोगी वस्तू मिळायला पाहिजे, जिथे पूजा सामुग्री मिळायला पाहिजे, कपडा मार्केट असो, धान्य मार्केट असो, एकाच छताखाली सगळे दुकानं एका संकुलात असावे, असं संकुल महानगरपालिकेने उभे करावे. या मागणीसाठी आज नागरिक सुरक्षा कृती समितीने निवेदन अ, आयुक्तांना देण्यात आले आहे. जर या निवेदनावर विचार नाही केला तर भविष्यात मोठं जनतेला घेऊन जनआंदोलन उभं करण्यात येईल, अशी आज आम्ही त्यांना अ, सांगून आलेलो आहे.